महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रचारात करवीर तालुक्यातील म्हारुळ आमशीसह बारा वाड्यात प्रचाराचा धुरळा उडाला आहे. उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांच्या सोबतच आमदार पी एन पाटील यांची उपस्थिती होती. या दौऱ्यादरम्यान मतदारांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. बहिरेश्वर येथील कोटेश्वर मंदिरात झालेल्या सभेत बोलताना आमदार पी एन पाटील म्हणाले, या भाजप शासनाने जनतेचा खिसा रिकामा करण्याचे काम केले आहे. महाराजांना जनतेतून उमेदवारी मिळाली आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न दिल्ली दरबारी मांडण्यासाठी काँग्रेसचे उमेदवार छत्रपती शाहू महाराजांना मताधिक्य द्यावे. यावेळी जयवंतराव हवालदार, गोकुळ संचालक विश्वास पाटील, बाळासो खाडे, विजय देवणे, सरपंच वंदना दिंडे, शुभांगी दिंडे आदी उपस्थित होते. Newsmarathi चोवीस kolhapur.